बाजारात मिळतो ना अगदी तसा पाचक आरोग्यदायी मुखवासाची रेसिपी आज मी तुम्हाला दाखवणार. त्यामध्ये जेवढेही घटक असतील ना त्या सर्वांचे फायदेसुद्धा मी ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार. तर त्यासाठी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आता रेसिपीला आपण ते सुरुवात करूया. मुखवास बनवण्याचे अगदी वेगवेगळे प्रकार असतात. वेगवेगळ्या प्रकारे अगदी फायदेशीर असे मुखवास आपण इथं बनवले जातात. हे मुखवास बनवताना असताना तुम्ही अगदी किलोचं प्रमाण घेऊनसुद्धा अगदी परफेक्ट असं मुखवास इथं बनवू शकता. तर इथं मुखवास बनवण्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागतं, किती प्रमाणामध्ये लागतं, तर ते सुद्धा मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार. तर इथं मी बडीसोप, जवस, तीळ, ओवा एवढे हे घटक वापरून छान असा पाचक आरोग्यदायी इथं मुखवास बनवणार. त्याचसोबत लिंबूसुद्धा इथं वापरणार. लिंबूमध्ये भरपूर प्रमाणामध्ये व्हिटॅमिन सी असल्यामुळे त्वचेसाठी, शरीरासाठी मस्त फायदेशीर असं लिंबू इथं वापरलं जातं. तर आता लिंबू वापरत असताना इथे मी मोठ्या आकाराचं एकच लिंबू घेतलेला आहे. जर तुमच्याकडे लहान लहान 2 लिंबू असतील तर 2 लिंबू इथं घेतले तरी चालतील. त्याचा रस इथं काढून घ्यायचा. अशा प्रकारे एखाद्या वाटीमध्ये रस काढायचा. त्यामध्ये पाव चमचा हळद घालायची, अर्धा चमचा काळं मीठ आणि पाव चमचा सैंधव मीठ, हे दोन्ही मीठ या रसामध्येच घालायचं. आता हे सर्व छान असे एकत्रित करून घ्यायचं. एकत्रित करून घेतलं ना की छान असे एकत्रित होतं. त्याचबरोबर आपल्याला हे लिंबाचं किंवा हे रस जो आहे हा रस सोपला लावून घ्यायचा आहे. तर हे व्यवस्थित असं एकत्रित झालं की सोपलासुद्धा छान असे व्यवस्थित असं लागलं जातं. आता काय करणार आहोत, एक भांडं घेणार आहोत आणि या भांड्यामध्ये 1 वाटी बडीसोप घेणार आहोत. तर एका छोट्याशा वाटीच्या मापाने जर विचार केला तर 2 वाटी तर मी बडीसोप घेतलेली आहे आणि तशा प्रमाणात मी बाकीचं साहित्य इथं घेतले. तर 2 वाटी बडीसोप घेतल्यामुळे इथे ह्या बडीसोपला मी हा लिंबाचा रस इथे लावून घेणार. आता सर्व मस्त लावून घ्यायचे आणि आता हे आपण लावून घेतलं की हे असंच ठेवणार, म्हणजे जवळपास 5 ते 10 मिनिट याला असंच मुरू देणार. तोपर्यंत आपण बाकीचे जे जिन्नस आहेत ते छान असे भाजून घेणार आहोत. तर आता इथे आपल्याला एक जाड बुडाची कढई घ्यायची आहे आणि ह्या कढईमध्ये मी इथे 1 वाटी जवस भाजून घेणार आहे. तर जवस खाल्ल्याने हृदयाचं आरोग्य सुधारतं, त्वचेसाठी, केसांसाठी जवस खाणं अगदी फायदेशीर असं आहे. शिवाय पचनासाठी सुद्धा चांगलं आहे. त्याचबरोबर रोगप्रतिकारशक्तीसुद्धा ह्या जवस खाल्ल्याने वाढते. सोबत जवसमुळे भरपूर प्रमाणामध्ये फायबर असल्यामुळे वजन कमी करण्यासाठी सुद्धा अशी फायदेशीर अशी असते. जर असं जवस खायचं म्हटलं तर खाल्ल्या जात नाही, पण अशा प्रकारे जर तुम्ही मुखवासामध्ये जवस वापरली तर ती खाल्ल्यासुद्धा जाते आणि शरीरासाठी अगदी फायदेशीर अशी असते. जवस भाजायला खूप जास्त वेळ लागत नाही. सुरुवातीचा कलर बघता आतापर्यंत जवसाचा छान असा कलरसुद्धा बदलला गेलेला आहे आणि छान तडतड करायला लागलेली आहे. तोवरच आपण ही एका याच्यामध्ये भाजून घ्यायची. अगदी मंद गॅसवरती आपण जवस इथं भाजून घेत आहोत. छान याचा कलर बदलला आहे आणि छान तडतड करायला लागलेली आहे. यापेक्षा खूप जास्त वेळ अजिबात भाजायची गरज नाही, नाहीतर ती कडसर अशी लागायला लागते. आता आपण ही जवस एका भांड्यामध्ये ते काढून घेणार आहोत.
तर यानंतर इथे मी अर्धी वाटी तीळ भाजून घेणार आहे. तर इथे हे तीळ आपण पॉलिशचे वापरलेले नसून अगदी गावरान घरगुती जे तीळ असतात ते इथे वापरलेले आहेत. घरगुती तीळ किंवा गावरान तीळ जे असतात ना ते खाण्यासाठी अगदी खमंग असे असतात आणि भरपूर असे फायदेशीरसुद्धा असतात. तिळामध्ये कॅल्शियम, फायबर, अँटीऑक्सिडंट, प्रथिने भरपूर प्रमाणामध्ये असतात, ज्यामुळे हाडांसाठी, साखर नियंत्रणात ठेवण्यासाठी, पचनक्रिया सुधारण्यासाठी असे बरेच फायदे तिळामुळे होतात. म्हणून या मुखवासामध्ये तिळाचा समावेश आपण इथे केलेला आहे. सहसा तीळ असे खाल्ल्या जात नाही, पण मुखवासामध्ये टाकलं की ते खाल्ल्या जातात. त्यासाठी आपण इथे अशा प्रकारे तिळाचा वापर केला आहे. तीळ भाजायला सुद्धा फारसा वेळ लागत नाही. अगदी तडतड करायला लागले, हलका कलर बदलला की आपण इथे तीळ मस्त अशी एका भांड्यामध्ये काढून घेणार. आता यानंतर आपण इथे ओवा भाजून घेणार आहोत. ओवा भाजायला सुद्धा खूप जास्त वेळ लागत नाही. घरामध्ये ओवा भाजत आला की त्यामध्ये मस्त असा सुगंध पसरतो, तोपर्यंत आपण इथं ओवा भाजून घेणार. ओवा हा अतिशय पाचक असा असतो. ओवा खाल्ल्यामुळे गॅस, ॲसिडिटी कमी होते, सर्दी खोकला असेल तर तो सुद्धा इथे कमी होतो. म्हणून ओवासुद्धा मुखवासामध्ये वापरायचा. म्हणजे अगदी पाचक फायदेशीर असा मुखवास आपण बनवत असेल तर त्यामध्ये ओवा नक्कीच इथं वापरायचा. तर बघा अगदी मस्त असा ओवा इथे भाजून झाला आहे. खूप जास्त वेळ अजिबात लागला नाही, त्याचा रंग बदलला आहे, घरामध्ये छान असा सुवास इथं पसरला आहे. आणि आता हा ओवासुद्धा मी इथं भांड्यामध्ये काढून घेणार. आता यानंतर राहिले आपला बडीसोप भाजायचं. तर आता मस्त हे सर्व भाजेपर्यंत 5 ते 10 मिनिट झालेले आहेत आणि तो वरती आपल्या लिंबूचा रस या बडीसोपला मस्त असा लागून झाला आहे. आणि बघा या आता बडीसोप भाजत असताना अगदी आपण मध्यम गॅस करायचा आणि मध्यम गॅसवरती 7 ते 8 मिनिट आपण इथं बडीसोप भाजून घेणार. बडीशोपाला लिंबाचा रस लावल्यामुळे अगदी हलकी अशी ओलीसर अशी वाटतीये, पण ती भाजत आली की छान खरपूस अशी भाजली जाते, मस्त भाजली जाते आणि भाजल्यानंतर खायला आहा काय मस्त लागते ना. तर बडीसोप खाण्याचे सुद्धा अतिशय फायदेशीर असते. तर बडीशोप खाल्ल्यामुळे पचन सुधारते, तोंडाची दुर्गंधी कमी होते, यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये फायबर असतात, त्यामुळे वजन कमी करण्यास सुद्धा मदत होते. शिवाय हार्मोनल इम्बॅलन्स सुधारते. मग अशी ही बडीशोप अगदी फायदेशीर आहे. जर तुम्ही प्रत्येक वाटीचं प्रपोर्शन बघितलं तर 2 वाटी इथे मी बडीशोप घेतलेली आहे आणि त्यानुसार आपण इथं सर्व ही जिन्नस इथे घेतलीत. तर बघा अगदी 7 ते 8 मिनिटामध्ये मस्त अशी बडीशोप इथं भाजून झाली आहे. छान खरपूस अशी भाजायची. यामध्ये जो असलेला ओलावा आहे तो पूर्णपणे काढून टाकायचा आणि ही बडीशोप आपण मस्त इथं भाजून घेतली की आपण त्याच भांड्यामध्ये ते काढून घेणार. तर इथे हे सर्व जिन्नस आपण एक एक करून भाजून घेतले. आता हे भाजून केलेले सर्व जिन्नस आपण अशा प्रकारे ताटामध्ये काढलेले आहेत. आता आपण याला हलकं थंड असं करून घेणार आहोत. जर तुम्हाला ही मुखवास असाच जरी खायचा असेल तर तुम्ही असाच हा इथे खाऊ शकता, पण याला मी पावडर फॉर्ममध्ये बनवणार आहे, त्यामुळे थंड झाला की आपण हे मिक्सरमधून छान असं फिरवून घेणार. खूप जास्त बारीक नाही, खूप जास्त जाड नाही, अगदी मध्यम स्वरूपामध्ये याला मिक्सरमधून इथून काढून घ्यायचे. तर आता थंड झालेला हा मुखवासाचे जिन्नस आहेत ते आपण अशा प्रकारे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालणार आणि आता याला फिरवून घेणार.
तर बघा अगदी 1 ते 2 मिनिट अशा प्रकारे इथं फिरवून घेतलं की बघा खूप जास्त बारीक नाही किंवा खूप जास्त जाडसर नाही, अशा प्रकारे आपण इथं मुखवास तयार करून घेतला आहे. आता ह्या मुखवासामध्ये आपल्याला सुंठ पावडर आणि ज्येष्ठ पावडर इथं घालायची आहे. तर सुंठ पावडर आणि ज्येष्ठमध पावडर इथं प्रत्येकी 2-2 चमचे घालणार. हे दोन्ही घातल्यामुळे सर्दी खोकला असेल तर तो सुद्धा कमी होतो, पचन सुधारते, असे बरेच फायदे हे दोन्ही जिन्नस घातल्यामुळे होतात, त्यामुळे ते हे वापरायचं आहे. तर सर्वच पाचक गोष्टी मुखवासामुळे घातल्यामुळे मुखवास अगदी आरोग्यदायी असा बनतोय. आता हे दोन्ही आपण यामध्ये घातलं की अशा प्रकारे मिक्सरमध्ये परत एकदा फिरवून घेऊयात, म्हणजे हे दोन्ही छान असे एकत्रित होतं. आता तुम्हाला जर हा मुखवास अगदी थोडासा गोडसर असा हवा असेल ना, तर यामध्ये साखरेच्या ऐवजी खडी साखरेचा वापर करायचा, म्हणजे हा मुखवास तुम्हाला अगदी थोडासा गोडसर असा लागतो. आणि खाण्यासाठी जर तुम्हाला गोड खाण्याचं क्रेविंग होत असेल तर त्यावेळीसुद्धा तुम्ही हा मुखवास खाल्ला तर ते गोड खाण्याचं क्रेविंगसुद्धा कमी होतं. तर बघा अगदी झटपट घरच्या घरी आपला पाचक असा मुखवास तयार झाला आहे. तर मग बाजारातून अशा प्रकारे मुखवास आणण्याची गरजच काय, जर तुम्ही अशा प्रकारे घरच्या घरी बनवू शकता अगदी हेल्दी प्रकारे. तर रोजच्या जेवणानंतर तुम्ही अशा प्रकारे एखादा चमचाभर हा मुखवास जर सेवन केलं तर शरीरातील जे घटक आपले कमी असतात ते पूर्णपणे ते नाहीसे होतील. हे मुखवास सेवन केल्यामुळे तुम्हाला शरीरातील प्रत्येक पोषक आहाराची कमतरता भासणार नाही आणि अगदी फायदेशीर असा मुखवास आहे. एकदा बनवल्यानंतर छान 2 ते 3 महिने टिकतो. अशा प्रकारे जर तुम्हाला स्टोअर करायचं असेल तर इथे छान एक कोरडी बरणी घ्यायची आणि ही कोरड्या बरणीमध्ये हा मुखवास इथं तुम्ही स्टोअर करून घ्यायचा. तर बघा अगदी इझिली आपण हा मुखवास घरच्या घरी बनवू शकतो. तर तुम्हीसुद्धा अशाच प्रकारे हा मुखवास तयार करून बघा, खूप जास्त सोपा आहे आणि चवीला म्हणसाल तर खूप छान असा लागतो. थंडीमध्ये बरेच जण बाहेर फिरायला जातात, अशा वेळी जर तुम्ही पाचक मुखवास हा सोबत नेला तर तुमच्या जेवणानंतर छान असा हा पचनक्रियेसाठी हा फायदेशीर असा ठरणार आहे. तर तुम्हीसुद्धा एकदा नक्की ट्राय करून बघा आणि ट्राय केल्यानंतर मला कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर नेहमीप्रमाणे मी तुमच्यासोबत अगदी सोप्या सोप्या अशा रेसिपी शेअर करत असते, त्यातलेच हा एक व्हिडिओ आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनलासुद्धा प्रेस करा. या मुखवासाची रेसिपी शेअर करत असताना यामध्ये मी जेवढेही घटक वापरलेले आहेत ते घटक तुम्हाला इन डिटेल मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, त्यामुळे व्हिडिओ संपल्यानंतर डिस्क्रिप्शन बॉक्स नक्की चेक करा.